सोलापुरात महाराजांच्या नावाखाली लाखोंचा गंडा, शिववर्स क्रिप्टो कॉईनद्वारे हजारो लोकांची फसवणूक. सोलापुरात क्रिप्टो करन्सीच्या नावे गुंतवणूक करणाऱ्यांची फसवणूक करण्यात आली आहे. हजारो सोलापूरकरांना यामध्ये गंडा घालण्यात आला असून लाखोंची फसवणूक करण्यात आली आहे. पुण्यातील सोनेटिक्स नावाच्या कंपनीने ही लाखो रुपयांची फसवणूक केली आहे. ॲपद्वारे हजारो सोलापूरकरांना लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. गुंतवणूकदारांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुण्यातील सोनेटिक्स नावाच्या कंपनीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे शिववर्स कॉईनद्वारे ही फसवणूक केली आहे. आरोपींनी लोणावळा, परभणी, कोल्हापूर, गोवा, पुणे अशा अनेक मोठ्या शहरात कार्यक्रम आयोजित केले होते. या शहरामध्ये त्यांनी सावज घेरत त्यांना आपल्या जाळ्यात ओढलं होतं. आरोपींनी गुंतवणूकदारांनी मोठी आमिष दाखवली होती. मर्सिडीज, BMW, Fortuner, Brezza अशा अनेक मोठ्या गाड्या देण्यात आमिष त्यांनी दाखवलं होतं. इतकंच नाही तर 100 दिवसात पैसे दुप्पट करण्याचं आमिषही दाखवलं होतं. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर गुंतवणूकदारांनी सोलापूर शहर पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.